देशाचे प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदीजी मणिपूरला गेले होते. मणिपूरमध्ये 2 वर्ष 10 महिने 14 दिवसांनी मणिपूरला गेले. ज्या मणिपूरमध्ये दोन समाजामध्ये आरक्षणामुळं वाद लागला होता, मेईतेई आणि काकी हे दोन समाज तिथं आहेत. मेईतेई समाज अनुसूचित जमातीमधून आरक्षण मागतोय आणि काकी हा तिथला प्रमुख आरक्षण घेणारा समाज आहे. आणि त्या समाजाने आरक्षणाचा जो काही लढा आहे त्याला आमच्या ह्या वाट्यातून त्यांना आरक्षण मिळालं नाही पाहिजे म्हणून त्यांनी विरोध केला. मेतेई समाज रस्त्यावर आला, आंदोलनं केली, दोन समाजामध्ये वाद निर्माण झाला. इतका मणिपूरमध्ये ही साधारणतः 2000 बघा 2 मे 2022-23 ची गोष्ट सांगतोय मी तुम्हाला. आणि त्यावेळेस इतकं मणिपूर पेटलं, 100-150 लोकांची घरं जाळली. त्यावेळेस सुरुवातीच्या काही दिवसामध्ये 50-60 लोक सुद्धा मृत्युमुखी पावली. अख्खा मणिपूर जळत होता. त्यावेळेस केंद्र सरकार, हेच मोदी सरकार, फक्त लांबून तो राजकीय तमाशा पाहत होतं. ना देशाचे प्रधानमंत्री मणिपूरला गेले, ना देशाचे गृहमंत्री मणिपूरला गेले, कोणीही गेलं नाही. चकार शब्द केंद्र सरकारनं काढलेला नव्हता. तिथली लोक मात्र अस्वस्थ होते. प्रश्न जरी आरक्षणाचा असला तरी जाळपोळ आणि त्यांचं जे काही पॉकेट आहे तिथं प्रचंड भयानक आणि तीव्र स्वरूपाची आंदोलनं सुरू झाली होती. मोदी साहेब, ही गोष्ट मी 2 वर्षापूर्वीची सांगतोय, आता 2025 आहे, 23 धरून चला, 25 सुरू आहे. 2 वर्ष म्हणजे त्यांना तिथं जायला लागले आणि 2-2.25 वर्षानंतर त्यांना मणिपूरची आठवण आली. तोपर्यंत फिरकले सुद्धा नाही. म्हणजे इलेक्शन जरी झालं तरी स्थानिक नेत्यांवर केलं का, तर तिथं तोंड दाखवायला जागा नव्हती. ज्या मणिपूर जरून राख खाक झालं, जे मणिपूरची जनता हतबल झाली, लोक सैरावैरा पळत होती, लोक घरात दबून राहत होती. आणि जर त्यांना म्हणजे मेतेई समाजाला कळलं की हे काकी समाजाचं आहे तर त्यांची घरं जाळून टाकत होती. आणि त्या काकी समाजाच्या ह्याला मेतेई समाजाची जर घरं कळली, ह्यांची घरं जाळत होती. इतकं तीव्र. आणि सगळ्यांचा उद्देश काय होता हो? आरक्षण. ST प्रवर्गातल्या आरक्षणाचा हा सगळा प्रकार होता. झालं काय? आरक्षणाच्या प्रश्नावर तर तोडगा निघालाच नाही, संघर्ष झाला. जर भारतीय राज्यघटनेने प्रत्येकाला त्या संवैधानिक चौकटीमध्ये त्या समाजाचा त्या प्रवर्गामध्ये समावेश केला असेल किंवा तो समाज त्या प्रवर्गामध्ये मोडत असेल किंवा त्या समाजाला ते आरक्षण लागू फक्त करायचंय, स्वतंत्र प्रवर्गात घुसवायचं नाही, असं असताना सुद्धा राज्यकर्त्यांची जर इच्छाशक्ती नसेल, कुठलाही राज्यकर्ता असू द्या, तो फक्त भांडण लावून तमाशा पाहण्यात तो धन्यता मानतो. आणि तीच परिस्थिती मणिपूरमध्ये झाली. का हो, प्रधानमंत्र्यांना एकदाही वाटलं नाही की मणिपूर सुद्धा भारताचा भाग आहे, मणिपूर सुद्धा आपल्या देशाच्या अंतर्गत प्रधानमंत्र्याच्या नेतृत्वाखालीच काम करतं, मणिपूर भारताच्या बाहेर नाही. यासाठी मणिपूरच्या लोकांना काय स्वतःचं भारतीयत्व सिद्ध करायचंय का? मणिपुरी जनता ही या भारताची एक संघ अखंड भारताची जर अविभाज्य घटक असेल तर त्यांना दुजाभाव का केला जातो? आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, मणिपूरमध्ये जिवंत माणसं नाहीत का? मणिपूरमध्ये माणसाचं रक्षण जर आरक्षण करणार असेल तर सरकार ते देण्यासाठी पात्र असू शकत नाही. म्हणजे जसा महाराष्ट्रामध्ये आरक्षणाचा गोंधळ निर्माण करून जाती जातीमध्ये, समाजा समाजामध्ये वाद लावण्याचा प्रयत्न केला किंवा केला गेला, तरी सुद्धा या भारतामध्ये तिथल्या लोकांना त्याबद्दल काडीचंही गांभीर्य म्हणजे नेत्यांना किंवा सत्ताधाऱ्यांना जर वाटत नसेल तर म्हणजे काय त्या राज्यकर्त्यांची मानसिकता काय असावी? आणि मग कुठल्या तोंडाने प्रधानमंत्री मणिपूरमध्ये घेतले, कुठल्या तोंडाने केंद्र सरकारने मणिपूरमध्ये जाण्याचा प्रोग्राम आखला? बरं, काय मिळालं प्रधानमंत्री मणिपूरला जाऊन? काय हजारो कोटी रुपये मणिपूरला दिले? आरक्षणाबद्दल काही भूमिका मांडली? दोन समाजाच्या नेत्यांना एकत्र बसून त्यांनी तोडगा काढला? मणिपूरसाठी केंद्र सरकारने काय केलं? मणिपूरच्या जनतेच्या हितासाठी, विकासासाठी, तिथल्या महिलांसाठी, तिथल्या तरुणांसाठी केंद्र सरकारने अशी प्रधानमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली कुठली गोष्ट केली? एक सिंगल शब्दाचीही कुठं जाहीर केलं गेलं नाही. याचा अर्थ असा आहे, फक्त हा मणिपूरच्या लोकांना मी आहे, पण मी दिल्लीत गाढ झोपलेलो आहे, हे दाखवणारा तो जर दौरा असेल असं मला वाटतं लांबून, तर हे चुकीचं आहे. कारण 2 वर्षानंतर तुम्ही जाताय, 2 वर्ष 2-4 महिने म्हणजे एवढे काळ लोटल्यानंतर तुम्ही जर तिथं जात असाल तर खरंच या सगळ्यांच्या चरणी नतमस्तक व्हावं अशी एकंदरीत परिस्थिती नाकारता येणार नाही. आणि म्हणून मणिपूरच्या लोकांनी, खास करून सो कॉल्ड तिथले तथाकथित भाजपवाले जे काही लोकप्रतिनिधी आमदार म्हणून निवडून आले, मोदीजी आले आणि मोदीजी निघून गेले, राजीनामा दिला तिथल्या लोकांनी. ही मणिपूरच्या लोकांच्या मनातली आग आहे, लक्षात घ्या. मणिपूर काय, गुजरात काय, पंजाब काय, हरियाणा काय, दिल्ली काय, महाराष्ट्र काय, तामिळनाडू काय आणि केरळ काय, देशातला कुठलाही राज्याचा भाग असू द्या, देश कशाने निर्माण होतो, देशाची निर्मिती कुणामुळे निर्माण होते, त्या प्रत्येक 26-28 राज्यांमुळं, केंद्रशासित प्रदेशामुळं. आणि त्याच देशातला एखाद्या राज्याला तुम्ही जर सपत्नीक वागणूक देत असाल, काय सावत्र भाऊ आहे का मणिपूर देशाचा? मणिपूर देशाचा सक्का भाऊ तुम्हाला वाटत नाही का? मणिपूर सावत्र त्यांना जर वागणूक दिली जात असेल तर हे दुर्दैवी आहे, हे राज्यकर्त्यांना कळत नाही. काय म्हणले त्यावेळेस प्रधानमंत्री मणिपूरमध्ये अपेक्षित होणं जाणं, दौरा करणं, मी म्हणतो त्या महिन्यात नाही, 1-2 महिन्यांनी जा, 3 महिन्यांनी जा, पण मणिपूरमध्ये तत्कालीन त्यावेळेस जाणं अपेक्षित होतं, प्रधानमंत्र्यांनी गेले नाही. इतकी मणिपूरच्या लोकांबद्दल आस्था किंवा ममत्वाची भावना. सरकार म्हणजे पालक असतं, मायबाप सरकार कशाला म्हणतात? त्यांच्या अडीअडचणीच्या काळामध्ये जाती जातीतल्या लोकांना पॉइंट आउट करून ठरवून मारून टाकलं, तिथं सूड उगवला गेला, लॉ अँड ऑर्डर काहीच नाही, कायदा सुव्यवस्थेचा भयानक प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झाला. मणिपूरमध्ये केंद्र सरकारने काय केलं? काहीच केलं नाही. देशामध्ये हळहळ व्यक्त झाली, देशामध्ये शोक व्यक्त झाला. मणिपूरच्या जनतेसाठी प्रत्येक भारतीयाने त्यावेळेस मेणबत्ती लावली, शोक प्रकट केला, त्यावेळेस मृत्युमुखी पावल्यांना श्रद्धांजली वाहिली. सरकार काही करू शकलं नाही. मग हे असले दौरे सावत्र भावाच्या वागणुकीसारखं जर सरकार करणार असेल तर हे अत्यंत दुर्दैवी आहे. एवढंच मला या माध्यमातून सांगायचं होतं, कारण भावना ह्या मनातून व्यक्त होत असतात, भावना ह्या व्यक्त करायच्या असतात आणि भावना ह्या लोकांसाठी असतात. मला सांगा, आपण महाराष्ट्रातून चर्चा करतोय, उद्या मणिपूरच्या ऐवजी तशी परिस्थिती इथल्या राज्यकर्त्यांनी जाती जाती समाजात अशीच तेढ निर्माण करून दुर्दैवाने होऊ नये.
महाराष्ट्रातली लोक प्रचंड संवेदनशील आहेत, जागरूक आहेत, भारतीय संविधानाचा आदर आणि रक्षण करणारी आहेत, कायदा पाळणारी आहेत. दगडगोटे लाठ्या काठ्या हातात घेण्यापेक्षा महापुरुषांची पुस्तकं घेऊन चांगला विचार राज्यासहित देशाला देणारी आहेत. परंतु जर मणिपूर सारखं एखादं प्रकरण महाराष्ट्र किंवा इतर राज्यांमध्ये घडलं आणि केंद्र सरकारनं तिकडं दुर्लक्षित केलं आणि राज्य सरकार जर अपयशी ठरलं, काय होणार त्या जनतेचं, काय होणार त्या लोकांचं? महिला भगिनी, तरुण मुलं, लहान बाळ, ज्येष्ठ नागरिक, अरे बापरे, भयानक परिस्थिती या सरकारच्या आशीर्वादाने होत असेल, म्हणजे सरकार चालवू शकत नसतील, तर हे अत्यंत दुर्दैवी आहे. मला या ठिकाणी खेदजनक अत्यंत तीव्र शब्दात सांगावं लागेल, प्रधानमंत्रीजी जरी मणिपूरला गेले असले तर तो फक्त सावत्र भावाचा दौरा होता का, अशी परिस्थिती निर्माण त्या ठिकाणी झाली. कारण जायला उशीर झाला तोपर्यंत लोकांच्या भावनांची राख झालेली होती आणि हृदयात फक्त चिंगारी होती एवढंच म्हणावं लागेल. बाकी जनता सुज्ञ आहे. खरंय की नाही? धन्यवाद. कारण मी जे बोलतोय ते 100% सत्य घटना आहे. धन्यवाद.